काय झालं?
10,500 म्हणलं तुम्हाला. 10,500. आठ केसच काम आहे.
आज काय बसताय?
काढा बरा लग्नाचा बसता उगा छान छान उगा तुम्हाला पटावा मला पटावा.
दाखवतो तेव्हा तिकडे जावा.
हा, चला बरं उगा.
रील बनवता का?
हा, युट्यूब युट्यूब.
आमचं पण घ्या.
रील बनवता का? रील रील हॅलो
हा.
जानू बोल
करा,
काय?
ना, आम्ही तुझं साडीचं दुकान करतो.
हॅलो करा कॅमेऱ्यामध्ये. तिकडे तिकडे.
त्या स्टार
चला, कसं वाटतंय ऐकू ना दुकानात? आता दुकानात कसं वाटायचं म्हणजे भारीच वाटत असतंय.
छानच वाटणार आहे.
माझी तर
या. काय रे घ्यायचं ताई?
मला तर बघूनच पळायचं काम झालंय. काय पळायचंय, बसलं बी हातात घेतलं नाही, बसलं राहिलं. आता लग्नाचा बसता म्हणले आणि मग हा.
नमस्कार
आई त्यांनी घालवायची नसते आहे का नाही?
नमस्कार मित्रांनो, हे बघा वाघोलीचं हे कपड्याचं दुकान आहे. दुकानाचं नाव काय आहे?
हा.
नील नील.
मिल मिल.
हा,
देवश्री देवश्री.
देवेश्री मिल. या दुकानात आम्ही आलात. कसं वाटतं तुम्हाला सांगा.
आलेले आलेले.
हा, इथं बघा आम्ही साड्या घ्यायला आलात.
हा, बसा खाली, बसा खाली बसा.
मला
तुम्ही पण बसा, व्हिडिओ बनते.
मालक आहे का?
तेच मला खायचं.
कसे आहे का?
माझी आई आहे, ही मोठी बहीण.
आज व्हिडिओ तुम्ही बनवता का
हा,
युट्यूबला? नाही मग पूर्ण दुकानाचं केलं तरी होते. हो, आमचे पण घ्या.
तुम्ही इथं सांगाय बसलं तर तुम्ही दिसणार ना.
हा, सांगा.
तर तुम्ही असं उभं राहिलं कसं दिसतं?
आगा मम्मा
पेमेंट कल बाट दुकान पता पता हो रहा है.
तुझ्या दाखवा ना तुला पाठीमागे साड्या.
पेमेंट
ह्याच्यातलं एक घ्यायचे, अजून दुसऱ्या पण क्वालिटी दाखवतो, म्हणजे दुसऱ्या क्वालिटी पण आहे. हे साड्याला जम्पर पीस पण असतं, लेस पण असते, बॉक्स पण असतं. हे साड्याला जम्पर पीस नसते बरं का, हे जम्पर पीस नसते,
पण ह्याला जम्पर पीस नाही घ्यायला, मग तुला पीस घ्यायला
मग घ्यायचं हलके.
10 रुपये असते.
चांगले मस्त पैकी बा साडी घे बघ.
हा, छान छान साड्या घ्या, साड्या छान घ्यायच्या बाई. मला ही आवड, ही छान आहे साडी.
आम्हाला पण युट्यूब
हे पण द्या, हे पण द्या, हे पण छान आहे,
ही पण द्या.
चॅनल सांगा बरं का, आम्ही पण व्हिडिओ घेऊ, आम्हाला
हे पण छान आहे.
हो का?
व्हिडिओ पाठवा.
बरं, एक तसं नको करू ना. दोन,
कलर काढा, कलर बॉक्स मध्ये राहतो कलर काढा, सगळं फ्रेश कलर, चांगला चांगला कलर आहे बघा.
तीन, चार,
ते महिन्याचा जाणार आणि वेगळे वेगळे कलर, सगळं चांगलं नवीन कलर आहे.
पाच, सहा.
कसं असतं पुन्हा रंगरूप बघून बघायचं द्यायचे असतात, कोण काळी कोण सावली कोण मिडियम, तसं काय कलर.
हा, कसं आहे लग्न कोणकोणतं साडी लागले सगळं पुढे बघा, असे वेगळे वेगळे कलर, सगळं फ्रेश कलर.
हे बघा, सगळं नवीन नवीन कलर, सगळं फ्रेश कलर आहे.
आता लाल हसो थोडा इसमें कर.
कसे एक बाईला तर जाणार नाही, त्या 15 बायांना वेगळे वेगळे घेऊन जाणार आहे.
किती घ्यायच्यात आपल्याला ह्या?
15 घ्यायचे
7 10 8 9 10 11.
कलर सगळं फ्रेश कलर. हे घ्या ताई, कसा कलर, नवीन कलर आहे बघा.
हा, ही ही नाही छान.
हे घ्या दुसरी कलर, सगळं फॅन्सी माल आहे, नवीन माल आहे बरं का, फ्रेश माल आहे मावशी.
ही नका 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 नका
हे बघा फ्रेश सोनामधले कलर.
तो पण द्या.
हे घ्या, हा घ्या, मुस्लिम कलर, एवढं कलर 20 बाय घेणं किती देऊ,
असला छान वाटत कलर जरा.
एकदम छान छान दाखवा उभं.
सगळं फ्रेश माल.
वेलवेटची साडी आहे.
तर बघा मित्रांनो, तुम्हाला सांगितल्या प्रकारे तर
बाबा तिकडे ब्लाऊज
वेलवेटचं ब्लाऊज वेगळं भेटेल तुम्हाला, दुसऱ्या
आता आम्ही ना साड्या खरेदी
वन सर
कलरमधून घागरा भेटेल वेलवेट.
करायला आलो आहोत. तर साड्या निवडा चालू आहे माझ्याकडून
12 12 झाले का?
वन सर.
बाकी
12 12.
12.
बघाय चालू
अजून
बीज एक बंडल और
आहे.
3 द्या, अजून 3 द्या.
लाव दे, एक बंडल और लियो. हो कानावर रोज जा.
नमस्कार मित्रांनो, बघा आम्ही तुम्हाला म्हणलं होतं का नाही आम्ही शॉपिंगला येणार आहोत. बघा हे बघा आता आम्ही शॉपिंगला आलो आणि बघा ते आम्ही साड्या घेतल्या. आता काय करायचंय ते आता हनची माहित आहे.
दुकानातल्या लाईटी मापून लाव. काय नाही दुकानातल्या लाईटच मापून
मग काढा ना अजून.
जा.
टाकू. मापायला होतं काय? अरे आज दुकानातल्या लाईटी मापा.
हे घे कलर अजून बघा, असं तीन काढायचे बरं का, ते तीन काढ, सगळं फ्रेश कलर आहे, कॉफी कलर
साडी कसली घ्यावी ती कळून नाही त्या लाईटीनं, लाईटीच्या फ्लॅशनं.
काय पण ते नाही
हे बघा सगळं फ्रेश कलर,
नाही होत कलर नाही चांगला.
हा, हे बी चांगलं.
हे पण सगळं कलर चांगला आहे बघा, फ्रेश कलर.
ती आली का फिरून ती
पाच टावेल टोपी,
हा, टावेल टोपी काढा
टावेल टोपी ब्लाऊज पीस जम्पर पीस.
20 आणि जम्पर.
20 टावेल टोपी,
नाही का टावेल टोपी जास्त राहू दे, शिल्लक नंतर ठेवून दे ना तू.
25 25चा बंडल काढतो, 25 25चा.
बरं हा ऐका, हा 25 बंडल काढा टावेल टोपी आणि जम्पर टी शर्ट.
हा, आणि पिसाचं पण 25चं बंडल काढतो,
हा
25, हा 25 काढा.
25 25चं बंडल काढतो.
25 काढा. हा
अजून दुसरं काय काढायचं
परत अजून आमच्या आम्हाला पर्सनल घ्यायचं अजून हे होऊ द्या मग ते
ती होऊ दे पॅक.
ते काढून ठेवतो आता, ते काढून ठेवतो टावेल टोपी.
हा हा चालेल.
अजून दुसरं का वेलवेटची साडी नाही, दुसरं पॅटर्न भरपूर पॅटर्न हे ले लो टावेल.
तुम्हाला वेलवेटची साडी विचार तर नाही म्हणतात ना. हा मग कशी आहे प्लेन मध्ये नऊवारी साड्या कशा आहेत तुमच्याकडे?
नवारी आहे ना, नवारी चांगली
नऊवारी काय क्वालिटी?
ऐका ना, एक काढा ना आम्हाला
नऊवारी
गावात.
होय दादा ठेवायला उगा ढीग होतो.
नऊवारी साडी ठीक होतोय.
हे घ्या एक वरमाई पातळ भारीवाले.
हा जाऊ दाखवा बरं मग.
हे बघा नवीन आले
हा
नवीन जरा छान छान दाखवा.
बॉक्सवाला हायपाईट मधून. हे बघा दुल्हन साडी, साडी बघा मत मत साडी 1000 बुटी.
नका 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 नाही नका.
हे बघा बनारस सिल्क मधून साऊथ पॅटर्न. नको असे बघा पार्टीला चांगला पॅटर्न,
लय चमकायली तिथं.
झाले की कलर घालून दुनिया झाली आता ह्यांच्या साड्याचं झालं.
हा
कलर पॅटर्न ताई, कलर कलर.
महाराज तुम्हाला सांगतो, आमच्या घरामध्ये आहेत 3 बाया.
वहिनी वहिनी दुनिया झाली तुला माहिती ते घालणार आहे.
किती? 3 बाया. त्या घरात कपाटात ठेवायला जागा नाही, पोते भरून भरून का नाही ते तोंड शिवून टाकले.
आता सगळा कलर असतो
हो का, मला ह्यांच्या पाठीमागं साड्या चांगल्या दिसायला लागल्या.
कलर
तो का त्या खालच्या बॉक्सात तिथे पाठीमागं तुम्ही सारखं असं
कुठले ते का
खच्चून बाया उठून दाखवते, कट कट उठून पोते लगेच.
आणि त्याच्या खालचे. हा हा त्याच्या खाली हा आणा तिथल्या ती अलीकडच्या ही दोन आहेत तिथं त्याच्या वरच्या.
ते ते ते
हा ते मधले नाही इकडले मधले. हा तिथले. हा ते 2-3 कलर.
हो, तुमचे चॉईस भारी आहे मावशी. हे बघा चॉईस तुमचे लय हायफाय आहे. हे घ्या चिंतामणी कलर, ते वेगळा बुट्टा आणि हा वेगळा बुट्टा. हा घ्या हिरवा कलर, हे बघा, हा वाईन कलर.
Wine colour.
काय तर फोन द्या की.
दाखव की व्हिडिओ.
हो का?
लिंक टाका, लिंक.
आता आम्ही पण साड्याच बघायला आलो, पण ते मला त्यांना विचारायचं, त्यांचा नंबर कोणता आहे?
बरंच तर मारायचेत माणसं तिकडे.
आप की असते ये कौन है?
छोटा भाई.
अच्छा, मस्त है. फिर ये मोबाइल क्या, मोबाइल तो यार हमारा तो पैक रहता है, इसीलिए काउंटर पर रहता है हमारा ना. आपको लिंक
हाँ, आपका नंबर डालो, मैं आपको लिंक भेजता हूँ.
हमको शाम को हाथ आएंगे फोन.
फक्त त्यांना काय करा, मला फोन करून सांगा की ह्या नंबरवर फोन करा.
हा, बघ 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 बहीण बाई.
चेकिंग
हा, दादा, ह्याच्यातले कलर काढा बरं ह्याच्यातले. हा बघ.
टाईप मध्ये वेगळं डिझाईन.
काय सिंगल सिंगल पीस बाय.
हा, दाखवा ना मग. हा बघ, मी काय म्हणलं बघ, तू घेतला तर छान वाटायला लागलं.
सांगा ना कशी दिसते.
नऊवारी साडी.
दाजी असतं म्हणजे म्हणले असते कसं दिसतात ते. नाही बाई, हे छान वाटणार आहे त्यांना हा कलर.
राहू दे, लय वाटा वाटा.
लय वाटा वाटा वाटायला म्हणून. हा बाई, ह्याची डिझाईन पण छान आहे. हे बघ, छान आहे. हे बघ हे.
ही नग असले मला ते पटतच नाही.
इकडं स्टॉप घ्यायचाय का? तुला शॉप त्याचा.
कुठला ठेवायची?
ते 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 बघा ते.
हा, ती करा. हा, ही करा. हा, नको.
आंतरवस्त्र बनवले हे आताच नसते बरं का बाई, नाही तर आताच दिसते.
घेऊन बी ठेवले तरी काय आहे?
दे दे, घडी घालू आपण, घडी घालू.
अशा बिन कलरच्या चांगल्या आहेत.
हा, हिला बरोबर कसं तरी वाटते.
ते काय असत ना, द्या ना ते. तुम्ही ब्लाऊज पीस आहे.
फिक्स रेट आहे.
तिकडे बघ, तिकडे बघ, ते नवरीच्या साड्या कशा असतात.
तेच तर ना. तिकडे बघा, तिकडे बघा, इकडे बघा, इकडे कुठली काढली पप्पा वरी वा.
अब जरा त्यांच्याकडून पाण्याची बाटली कुठे घ्यायची का नाही? इकडं बाटली मागायला मोकळं का?
कुठं?
लय छान वाटेल तुम्हाला साडी अंगावर ड्रेस लय खतरा दिसायला, जाऊ दे, घ्या. उद्या घालायला.
Thank you.
मुख्य आग बघा रे.
बाब मामी टीव्हीत दिसायला तो का?
नवारी छापील दाखवू का?
छापील बी दाखवा, नऊवारी दाखवा, दोन्ही पण दाखवा.
नवरीला घ्यायचं ना, ते म्हणतात दुसरं
दोन्ही पण दाखवा म्हणलं ना मग त्याच्यात.
पॅटर्न असं वेगळं दहावार मधून बरं का, दहावार असते. कलर बघा कसं कलर वगैरे सेल्समॅन बघा असं मावशी नवारी बघा कलर. काटापत्रा दाखवू का? असं सांगा ना मग, काटापत्रा सुतीमध्ये असं बरं का, असं सुतीमध्ये जो का असं सुतीमध्ये काटापत्रा चांगल्या मधून काढून मध्ये मासे विचारतो मी तुम्हाला.
सांगायचं कुणी
दे म्हणजे पाहुण्याला करायला पाहिजे. मध्ये दाखवतो एक गोंड्यामधून दहावार येवला पॅटनी दहावार नवार मधून नवरीला शिवते ना त्या क्वालिटी मधले आहे बघा. डबल पल्लू पदर विदर पण छान आहे बघा. त्याच्या पदर विदर बघा एकदम असं चांगलं भारीवाला पॅटर्न आहे बघा. बुट्टी आख्या हा बोला गोंड्याची जे बघा हा पदर भरलेले आहे बरं का, अख्खा भरलेले आहे.
गोंड्याचे दाखवा.
गोंड्यामधून पाहिजे गोंड्यामधून
कशाने भरलाय पण?
पलीकडच्या घ्या दोन पलीकडच्या.
ते पण दाखवतो. हे घ्या गोंडेवाले, हे घ्या गोंडेवाले कलर बघा कुठला मध्ये
पलीकडच्या, पलीकडच्या, खालच्या, खालच्या.
हा, ते नाही, 2 नंबर वरून.
हा ते हा वरती वरती.
वरचे वर वरी वरी वर त्याच्यावर 2 नंबर वर. हा.
त्याला मग हे असं आहे, असं आहे बघा पॅटर्न आहे बघा. दुंदऱ्या पॅटर्न आहे, दुंदऱ्या दोरा सिल्क आहे.
कशाला काढायला लावली मग?
इकडं त्याच्या खाली, त्याच्या खाली त्या दोन काढ्या.
हिरव्या का? हा त्यांनी हिरवे ते.
हिरव्या नका उकलू.
मग उगाच काढू नका, राहू द्या.
कासमा लाल आहे ना, पाच आहे कमी आली ती आहे.
ती आडवी टाकली का बरं इकडं दादा?
पिशवी किती?
ओ दादा, ही आडवी टाकली.
फॅमिली आहे ना माझी घरी.
बघा ते लावून तरी बघा ते हे नका करणं आहे. कशी दिसते कशी नाही. सांगा मी कशी दिसते तसं.
सांगा मी कशी दिसते.
तिथं लावून बघाय काय पैसे द्यायचेत काय त्याला?
कशी दिसायला लागली?
तिथं नाही, ती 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 ती. कशी वाटाय?
थांब आईला बघू द्या आधी कशी वाटायची. बघा इकडे हे बघा.
लय खडे माय चमामाचा चमामाचा कर.
चमचमा नाही, चमामाचा करायला.
काय तर म्हाताऱ्या
कोणची?
हा तर नमस्कार मित्रांनो, अशा प्रकारे आमच्या भाचीच्या साखरपुड्याची खरेदी आम्ही केलेली आहे.
त्याच्यामध्ये 10 झालंय.
आता ही सगळी पॅकिंग होत आहे.
काहीच नाही.
अगं मायानो, साड्या तरी काय देईना गेला स्वस्त माग. माझ्याजवळ काय गुंतलेलं असतंय?
24 है, 12 12 है.
आता ही खरेदी ही
12.
आता हे खरेदी केली, सवरलंय आता.
केली ती बघायचं करायचं.
24 है.
कसं कसं दिलंय, कसं कसं भरायला लागलेत, मग भरू द्या ना आता.
आता भरायला लागले की. भरू लागती.
आता साखरपुड्याचा कार्यक्रम आहे.
ते कोणाला नानाला घेतलं का कपडा?
साखरपुड्याचा कार्यक्रम आहे, लग्नाचा. मी तर दोन घेतलं का?
ते संपायच्या आधी ठेवा.
थांबा, मला घ्यायची. हा.
मुद्द्याचा माणूस राहिले, जानूच राहिले नेमकी.
एक राहिला अजून एक. हा.
एकटेच राहिले.
हे बागचं घेणं होईन अगर नाही होईन, पण आपलं लेमन गोळ्या तर खाऊन निघा.
खालच्या दोन साड्याचे भेट नाही झाली का त्या म्हातारीच्या? हा, गटुडा दिलंय बांधून एवढं मोठं. मग कशाला आणलंय तुम्हाला?
आम्हाला बसता मागवाया.
आजीला आजीच्या डोक्यावर आहे.
मग आता काम करायला माझ्या हाताखाली नको मग काय.
म्हणजे तर घेऊन चलावंच लागेल यांना, आहे का नाही?
आणि का तू
येरवाड्यावर येरवाड्यावरून आली. बरं आहे आईवाल्यावरी.
बघा आहे तुझ्या साडीला हात पुसायली आतू.
बरं आहे आईवाल्यावरी केलंय मला.
देवाचं दुकान नाव
का ग? बारकी आहे तू, बरं घेते आईच्या डोक्यावर काय म्हणती की?
म्हणा बघा इथं देवाची मिली का नाही तर चांगल्या होलसेल दरामध्ये इथं साड्या भेटतात.
आईला शोभतंय.
आम्ही इथं.
नमस्कार मित्रांनो, देवश्री मिल या दुकानामध्ये चांगल्या होलसेलमध्ये साड्या मिळतात आणि छान साड्या मिळतात, एकदम भारी साड्या आहेत आणि छान डिस्काउंट मध्ये पण मिळतात बरं का.
बर बर बर. यायला आता तिनं भाजीपाला भरलाय, माळव भरलंय. आता कपडे ही घेतले तर आई आम्ही दोन जण लेकी आहे.
तुम्ही पण नक्की शॉपिंग करा, आम्ही तर केलेलीच आहे, त्यामुळे तुम्हाला पण मी सांगते.
निघाला दुकानाकडून.
धन्यवाद. धन्यवाद. त्यांनी सांगितलं तर मी तरी काय सांगू.
हा हा.
बरं चला चला.
मला का घे ना बागा, इकडं माझी घे. अगं राहू दे की नग बाई, मी घेऊन चलते. हे बघ काय का. चला मंडळी हो, बाय बाय सगळ्यांना.
मित्रांनो, माझं डोकं दुखतं म्हणून डोक्यावर काय घेत नाही. आई माझं काम करते सगळं.
चला मंडळी, नाही बाय, आमचं साधं सिंपल आहे. नमस्कार मंडळी हो. आता आमचा सगळा बाजार भरून झाला. आता आम्ही निघाला आता घराकड. सगळ्याला धन्यवाद.
धन्यवाद सगळ्यांना.
हा, साखरपुड्याला या म्हणून.
साखरपुड्याला या.
हॅलो.
मरुस्त मारायलीत माणसं, इकडे येऊ नका.